सेवानिवृत्त एसटी कर्मचाऱ्यांना थकीत फरकाची देय रक्कम एकरकमी आणि त्वरित द्यावी, एसटी कर्मचारी एकता संघर्ष समितीची आंदोलनाद्वारे मागणी. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सेवानिवृत्त एसटी कर्मचाऱ्यांची निदर्शने करून एसटी कार्यालय येथे बेमुदत उपोषण सुरू. दिनांक 18 नोव्हेंबर रोजी शासकीय परिपत्रकातील निर्णयाची 2016 ते 2024 दरम्यान झालेल्या वेतनवाढीनुसार फरकाची रक्कम एकरकमी आणि त्वरित मिळण्याबाबत सेवानिवृत्ती एसटी कर्मचारी एकता संघर्ष समितीच्या वतीने येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वरील कालावधीतील फरकाची देय रक्कम लवकरात लवकर मिळावी यासाठी शासनाने त्वरित निर्णय घ्यावा आणि ही सर्व रक्कम एकरकमी द्यावी अशी मागणी करण्यात आली. अनेक सेवानिवृत्त कर्मचारी हे वयोवृद्ध झाले असून काही जणांचे देहावसान झाले आहे. त्यामुळे या संदर्भात शासनाने त्वरित निर्णय देऊन वयोवृद्ध एसटी कर्मचाऱ्यांना आणि दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना देय फरकाची ही रक्कम एकरकमी द्यावी. सातव्या वेतन आयोगानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना वार्षिक 3% वेतनवाढ दिली जाते. त्याचप्रमाणे राज्य परिवहन सेवानियुक्त कर्मचाऱ्यांना व सध्या एसटीतील कर्तव्यावर असणाऱ्या सर्व एसटी कर्मचाऱ्यांना 3% वेतनवाढ कामगार करार दिनांक 1/4/2016 पासून लागू करावी व त्याचा 1% फरक सेवानिवृत्ती तारखेपर्यंत निश्चित करून एकरकमी रोखीने कर्मचाऱ्यांना दिला जावा अशा मागणीचे हे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय येथे सादर करण्यात आले. यानंतर सर्व सेवानिवृत्त एसटी कर्मचाऱ्यांनी एसटी विभागीय कार्यालय कोल्हापूर रोड येथे बेमुदत उपोषण सुरू केले. या आंदोलनात शेकडो एसटी कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे बेमुदत उपोषण आंदोलन तसेच चालू राहील असा ठाम निर्धार एसटी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनेने जाहीर केला आहे. आंदोलनासाठी एसटी सेवानिवृत्त कर्मचारी Vilas Yadav, Gajanan Kolekar, Avinash Mohite, LD Sawant, Vilas Chavan, Rajendra Pawar, RD Yelmali, Makarand Kulkarni, RR Patil आणि अन्य अनेक सेवानिवृत्ती कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
मी विलासराव यादव, सेवानिवृत्त कर्मचारी एसटीतील समन्वयक आणि माझ्याबरोबर सर्व संघटनांचे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, आम्ही संघटना विरहित हे आंदोलन उभा केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या दोन आहेत. त्यापैकी दिनांक 1/4/16 पासून 31/3/20 अखेर झालेल्या करारामधील 3% वेतनवाढीतील आम्हाला मिळालेला 2% वेतनवाढीचा भाग सोडून उरलेला 1% वेतनवाढीचा भाग आम्हाला रोखीने मिळावा. त्याचप्रमाणे आम्हाला घरभाड्याची रक्कम 7/14/21ला दिलेली आहे, ती 8/16/24ला आम्हाला मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळं तो 2 टक्क्याचा घरभाड्याचा फरक आम्हाला तातडीनं द्यावा आणि तो एक रकमी द्यावा. त्याचप्रमाणे 1/4/20 ते 31/3/24 अखेर झालेल्या करारामधील 6,500 रुपये मूळ पगारातील वाढ, या वाढीच्या अनुषंगाने मिळणारे सर्व भत्ते, महागाई भत्ता, घरभाडे हा याचा फरक हा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक रकमी द्यावा आणि तो 16ची आणि 20ची थकबाकी आम्हाला एक रकमी द्यावी. या दोन प्रमुख मागण्यासाठी आम्ही हे आंदोलन उभा केलेलं आहे. कारण आमचे सेवानिवृत्त कर्मचारी वृद्धापकाळाच्या शेवटच्या टप्प्यावर आता जगत आहेत. याच्यामध्ये त्यांच्या घरातील कुटुंबियांना औषध पाण्याचा खर्च, डॉक्टरचा खर्च हा त्या त्यांच्या हक्काच्या घामाच्या पैशातून भागवता येईल, परंतु सदरची रक्कम शासनानं आणि प्रशासनानं आम्हाला अद्याप दिलेली नाही.
आज या ठिकाणी एसटी सांगली विभागातील 2016 पासून जे सेवानिवृत्त एसटी कर्मचारी झालेत त्यांची जे दोन करार झालेले आहेत, कामगार करार 2016 ते 2020 आणि 2020 ते 2024 यामधली जी थकबाकीची रक्कम आहे ती त्यांना ताबडतोब अदा केली जावी. कारण आता हा एसटी कर्मचारी सेवानिवृत्त तो एसटीतून बाहेर पडलेला आहे, तर त्याला जे रक्कम मिळणारी आहे ती रक्कम शासनाने प्रशासनाने ताबडतोब एक रकमी द्यावी, जेणेकरून आम्हाला त्याचा उपयोग होऊ शकेल. कारण हे सर्वजण आम्ही मंडळी आम्ही वृद्ध म्हणजे वयस्कर झालेलो आहोत आणि सातत्यानं आम्ही या एसटीकडे आम्ही पाठपुरावा करू शकत नाही की शासनानं या थकबाकीचं लवकरात लवकर तरतूद करावी आणि आमच्या खात्यावरती ती रक्कम जमा करावी.
48 हप्त्यात मान्य.
आणि एक रक्कम जे आता शासन आम्हाला जे टप्प्याटप्प्याने द्यायचा विचार आहे, पण तो 48 हप्त्यामध्ये देण्याचा तो विचार आहे, पण तो चुकीचा आहे.
48 हप्ते.
तर ती रक्कम सदरची आम्हाला एका टप्प्यामध्ये एक रकमी द्यावी ही आमची प्रामाणिकपणे मागणी आहे. यासाठी आम्ही आत्ता कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही त्यांना निवेदन द्यायला आलो आहोत आणि या 4 वाजता आज संध्याकाळी 4 वाजता एसटी डिव्हिजन ऑफिस या ठिकाणी आम्ही धरणं आंदोलन करतोय, बेमुदत उपोषण. आणि जोपर्यंत हा आमचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही त्या आंदोलनामध्ये बेमुदत राहणार आहेत. याची कल्पना प्रशासनाला आणि शासनालाही कळावी. यासाठी आम्ही जवळजवळ 1600 एसटी कर्मचारी या सांगली विभागातून या धरणं आंदोलनामध्ये सामील होत आहोत.